Hello my divine souls, तर आज आहे नृसिंह जयंती, तर आपण त्याविषयी जाणून घेऊया थोडक्यात. तर नृसिंह अवतार हा विष्णूंच्या दशावतारांपैकी चौथा अवतार मानला जातो. वैशाख शुद्ध चतुर्दशीला हिरण्यकश्यपू या राक्षसाच्या नाशासाठी देवाच्या विनंतीवरूनच विष्णूंनी हा अवतार घेतला असल्याची आख्यायिका प्रचलित आहे. भगवान नरसिंह हे सामर्थ्य आणि पराक्रमाचे देवता आहेत. अधर्म आणि अत्याचार करणाऱ्यांना भगवान नरसिंह कठोर शिक्षा देतात. नृसिंहाच्या सन्मानार्थ वैशाख शुक्ल षष्टीपासून ते चतुर्दशीपर्यंत नृसिंहाचे नवरात्र साजरे होते. वैशाख शुक्ल चतुर्दशीला नृसिंह जयंती येते. आपला भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवान विष्णूने अर्धे मनुष्य आणि अर्धे सिंहाचे शरीर धारण करून राक्षसांचा राजा हिरण्यकश्यपू याचा वध केला होता. म्हणूनच या दिवशी नरसिंह जयंती साजरी केली जाते. नृसिंह यांनी अवतार का घेतला जाणून घेऊया. कश्यप ऋषींच्या दोन मुलांपैकी एकाचे नाव हिरण्यकश्यप होते. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्माजींना प्रसन्न केले आणि देवदेवी, पुरुष, स्त्री, असुर, यक्ष किंवा इतर कोणताही प्राणी त्यांना मारू शकणार नाही असे वरदान त्यांनी घेतले. ना दिवसा, ना रात्री, ना दुपारी, ना घरात, ना बाहेर, ना आकाशात, ना पाताळात, ना अस्त्राने, ना शस्त्राने कोणीही त्याचा वध करू शकत नव्हता. हे वरदान प्राप्त करून तो स्वतःला देव समजू लागला. हिरण्यकश्यप आपल्या प्रजेला त्याची पूजा करण्यास भाग पाडू लागला. जे त्याची पूजा करत नाहीत त्यांचा तो विविध प्रकारे छळ करत असे. भगवान विष्णूंच्या भक्तांवर त्याचा राग यायचा. हिरण्यकश्यपाला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. तो भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त होता. हिरण्यकश्यपाला ही गोष्ट कळताच त्याने प्रल्हादाला समजावले. त्याने आपल्या मुलाला सांगितले की मीच देव आहे, त्याने फक्त त्याचीच पूजा करावी. परंतु हिरण्यकश्यपने वारंवार ताकीद दिल्यानंतरही प्रल्हादाने भगवान विष्णूंवरील आपली भक्ती सोडली नाही. हिरण्यकश्यपने प्रल्हादाला आपला अपमान समजून मारण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु श्री हरी विष्णूंच्या कृपेने तो वाचला. शेवटी हिरण्यकश्यपने आपली बहीण होलिकाला प्रल्हादाला हातात घेऊन अग्नीत बसण्यास सांगितले. होलिकाला आशीर्वाद मिळाला होता की अग्नी तिला जाळू शकत नाही, पण जेव्हा होलिका प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेऊन अग्नीत बसली तेव्हा श्रीहरीच्या कृपेने ती स्वतः त्या आगीत जळून गेली आणि प्रल्हाद वाचला. शेवटी चिडलेल्या हिरण्यकश्यपने आपला मुलगा प्रल्हाद याला एका खांबाला बांधले आणि त्याला मारण्यासाठी तलवार काढली आणि म्हणाला, मला सांग तुझा देव कुठे आहे? प्रल्हाद म्हणाला की या खांबात देखील देव आहे. हे ऐकून रागाच्या भरात हिरण्यकश्यप प्रल्हादाचा वध करणार तेवढ्यात खांबातून नृसिंह बाहेर पडले, हिरण्यकश्यपाचा वध केला. तर शारीरिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी भगवान विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा केली पाहिजे. पद्मपुराणापासून भगवान विष्णूच्या या उग्र रूपाची पूजा केल्याने पाप नष्ट होते आणि संकटेही दूर होतात. ज्याप्रमाणे विष्णूजींनी भक्त प्रल्हादाचे रक्षण केले, त्याचप्रमाणे कोणत्याही संकटाच्या वेळी भगवान नरसिंहाचे स्मरण केल्यास भक्तांना संकटातून त्वरित मुक्ती मिळते. जे भक्त नरसिंह जयंतीच्या दिवशी भगवान नरसिंहाची पूजा करतात त्यांना शत्रूंवर विजय प्राप्त होतो. कोर्टाशी संबंधित जे काही प्रकरण असतील त्यामध्ये विजय प्राप्त होतो. भगवान नरसिंहाची उपासना केल्याने मनोबल वाढते, ज्यामुळे आत्मविश्वासही वाढतो, नकारात्मकता दूर होते आणि शौर्य, गती आणि शक्ती मिळते. तर thank you so much my dear friends, आणि तुम्हा सगळ्यांना नरसिंह जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.